नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून आज लासलगाव येथे तीनशे पंचवीस वाहनांमधून सहा हजार क्विंटल लाल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे आज लाल कांद्याला कमीत कमी सातशे रुपये जास्तीत जास्त एक हजार सहाशे रुपये आणि सरासरी एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच चेन्नई येथे आज पंचेचाळीस <bug> कांदा गाड्यांची आवक दाखल झाली त्यामध्ये गोलटी कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर गोलटा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मिडीयम साईज कांदे एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत मुक्कल साईज कांद्याला एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे फुलविक साईज कांदे दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई इथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान